नमस्कार, मी आज सुक्या कोळंब्यांची चटणी बनवणार आहे. तर तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला ते आपण बनवूया. बघा, यांना कोळंब्या म्हणतात. कोळंब्या, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण, कांदा, एक टमाटर. तर चला आता आपण बनवूया. गॅस पेटवला आहे मी ना. अगदी छान लागते कोळंब्यांची चटणी. कोळंब्यांना यांना थोडेसे भुजून घ्यायचे, छान लागतात मग. बघा, भुजून झालेले आहेत. तर याच्यामध्ये आता आपण कांदा टाकायचा. कांदा चांगलं खरपूस होऊ द्यायचं. बघा, असे लाल थोडेसे होऊ द्यायचे कांदे. त्याच्यामध्ये मी आता तेल टाकते आहे. बघा, तीन साडेतीन पळी टाकलेली आहे तेलाची. मस्त होऊ द्यायचे कांदे आता. त्याच्यात थोडंसं लसूण होऊ द्यायचं. थोडंसं जिरं टाकायचं, असं मस्त होऊ द्यायचं. तर त्याच्यामध्ये मिरच्या टाकताय, परत टमाटर, थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडीशी हळद, थोडं याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. बघा आता कोळंब्या टाकते आहे. थोडंसं मीठ त्याच्यावर परत घालायचं. तेव्हा थोडंच टाकलेलं होतं, आता टाकते आहे चवीपुरतं मीठ. बघा कालवण झालेलं आहे. आता कालवण कुलन मस्त कलर आलेला आहे त्यांना. आता थोडंसं पाणी टाकते आहे, आपल्याला लागलं तेवढं. बघा अगदी छान होत आहे. आता बघा थोडी कोथिंबीर टाकते आहे, थोडा कमी गॅस करते आहे, थोडंसं त्यांचे बाफाव देते आहे. पाच ते दहा मिनटं होऊ द्यायचं आणि नंतर मग गॅस बंद करायचं. आता शिजते आहे. आता मी बघते आहे. बघा किती छान झालेली आहे.
मी आता गॅस बंद करते आहे. हे बघा, छान झालेले आहे. ज्वारीची भाकर सोबत आणि पोळी सोबत अगदी छान लागते.